ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. मनसेचे पनवेल तालुका उपाध्यक्ष आणि खैरणे ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच तसेच विद्यमान सदस्य कैलास माळी यांच्या वतीने तळोजा औद्योगिक वसाहतीतील जिल्हा परिषद शाळांमधील विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्यात आले. तळोजा वसाहतीतील पालेखुर्द, आंबे चिंचवली येथील जिल्हा परिषद शाळेत हे वह्यांचे वाटप करण्यात आले.
वह्या वाटपाचा कार्यक्रम घेतात, प्रत्येकाला वह्या देतात. तर आपल्याकडे आज आपल्या रायगड जिल्हा परिषद शाळा आंबेतत्त येथे माननीय श्री कैलास माळी उपतालुका अध्यक्ष पनवेल मनसेचे आलेले आहेत. तसेच माननीय श्री दुर्वास पाटील, माननीय श्री भास्कर माळी, माननीय श्री गणेश माळी, माननीय श्री जयेश दुर्गे, माननीय श्री ऋतिक मुंडे, माननीय श्री केतन मुंडे, माननीय श्री रोहित उलवेकर, माननीय श्री रोहित रोशन रोहन रणवीर या सगळ्यांचं मी आमच्या रायगड जिल्हा परिषद शाळा आंबेतत्ताच्या वतीने सहर्ष स्वागत करते. आणि आमची मुलं नक्कीच तुमच्या या तुम्ही ज्या वह्या द्याल त्यांचा नक्कीच चांगल्या याच्यासाठी उपयोग करतील, छान अभ्यास करतील. कराल ना? कराल ना? बोला. हां, तर सगळ्यांचं मी मनपूर्वक स्वागत करते, शब्दसुमनाने स्वागत करते. आता
जय महाराष्ट्र. अभ्यास करता ना तुम्ही? नक्की का? चांगला अभ्यास करा. आता तुम्हाला जेणेकरून मॅडमनी ज्या आत्ताच सांगितलं, त्याच्या अगोदर सुद्धा आमच्यासारखे कोणते येऊन वह्या वाटप करून गेलं, तर त्याचा तुम्ही चांगला अभ्यासामध्ये प्रगती करा, त्याच्यात चांगला अभ्यास करा, चांगले शिका. आता हे तुमच्या इथं पट भरपूर म्हणजे कमी आहे, आमच्या गावात जास्त आहे, पण आमच्या गावात बाहेरची पण पब्लिक भरपूर आहे. बंजारी भैयाची मुलं वगैरे त्याच्यातले भरपूर आहेत मॅडम.
आमच्या गावातले फक्त.
हां, हेच तेच सांगतो, तुमच्या इथं फक्त तुमच्या गावातलेच आहे, त्याच्यामुळं आम्हाला म्हणजे जास्त दिलं सांगितलं.
हां
आम्ही खेरण्याचे.
हां, मग भरपूर आहेत.
हां, आणि आम्ही सातत्याने म्हणजे हे कार्यक्रम राबवत असतो दरवर्षाप्रमाणे, फक्त विभागावाईज वेगवेगळे विभाग आहे. तसंच तुम्ही मुलांना शाळेत चांगला अभ्यास करा आणि शिका, एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आम्ही पण जेव्हा शाळेत शिकत होतो, पण आमच्या त्यावेळेची परिस्थिती म्हणजे एवढी बिकट होती की जसं सरांनी सांगितलं का आम्हाला कपडेसुद्धा घालायला मिळत नव्हते. आमच्या काळाच्या अगोदरचं तर सरांची एकदमच वेगळी हे असेल, तरीसुद्धा ते शिक्षण घेऊन सर झाले. पण ज्याच्या ज्याच्या ज्यावेळेस शिक्षण घेण्याची स्वतःची आवड असून कोण राजकीय क्षेत्रात, कोण शिक्षण घेऊन, कोण पोलीस होतो, ज्याच्या ज्याच्या पद्धतीने तो शिक्षण घेत असतो. आम्ही थोडं वेगळं घेतलं, राजकीय क्षेत्रामध्ये गेलो आणि जेव्हापासून आम्हाला राजकीय राजकीय क्षेत्राचा अनुभव आले आणि शाळेचा जेवढा हे झाले नॉलेज आलेलं आहे, त्याच्यापासून आम्ही सामाजिक कार्यक्रम राबवतो. याच्या अगोदर म्हणजे दोन तीन वर्षा अगोदर आम्ही वरच्या त्या वाड्या तिथपर्यंत पण आम्ही वह्या किंवा साहित्य वाटले, मुलांना साहित्य तिथपर्यंत जाऊन दिलेले आहे. आणि आत्ताच्या डिजिटल काळात तुम्हाला भरपूर सुविधा मिळतात आणि तुम्हाला कपडेसुद्धा शासनाचे मिळतात, वह्या पुस्तकंसुद्धा शासनाचे मिळतात. आमच्या वेळेस ते सुद्धा काहीच नव्हतं आणि आत्ताचं डिजिटल सर्व झालेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला शिक्षण घेण्यासाठी खूप म्हणजे सोपा विषय झालेला आहे. तर तुम्ही याचप्रमाणे चांगलं शिका, हेच आमच्या तुमच्या तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर मंडळी आणि आज ज्या वह्या वाटप आपल्याकडे करण्यासाठी आलेले आदरणीय कैलासजी माळीसाहेब, हे मनसेचे तालुका उपाध्यक्ष आहेत. मनसे म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना याचे सर्वे सर्व आहेत राजसाहेब ठाकरे. म्हणजे त्यांचं व्हिजन, म्हणजे त्यांच्या बाबतीत मा माझा त्यांचा चांगला परिचय आहे. त्यामुळे म्हणजे माझे मेवणे आणि ते एकाच बिल्डिंगमध्ये दिलेले आपण करू शकतो आपण, त्यामुळे त्यांचा चांगला परिचय आहे माझा. त्यांच्याकडे खूप म्हणजे त्यांचं बोलण्याची पद्धत किंवा त्यांची कामाची पद्धत ही महाराष्ट्रात सगळ्यात वेगळी आहे आणि त्यांचा दबदबा, त्यांचा जो वर्चस्व आहे ते एक त्यांनी एक वेगळ्या प्रकारे आपलं वर्चस्व निर्माण केलेलं आहे. त्यांनी स्वतः पक्ष काढून त्यानंतर त्यांनी त्यांच्या पक्षाची वाढ कशी होईल ह्या गोष्टीकडे त्यांनी जास्त लक्ष दिलं आहे. आणि त्यांचे जे सहकारी आहेत ते राजकारणाबरोबर थोडंसं समाजकारणातही विचार करतात आणि हे समाजकारण आहे. आता हा जो वह्या वाटप आहे हे खऱ्या अर्थाने समाजाचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून की समाजातली मुलं जी आहेत ती सगळी तळागाळातली मुलांना सगळ्या सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजे. जरी आपल्याकडे आज सगळं डिजिटल युग असलं तरी सर्वसामान्य अगदी खेड्यापाड्यापर्यंत सगळ्या सुविधा पोहोचत नाही आणि ते पोहोचवण्याचं काम यांच्यासारखी नेते मंडळी करत असते. मी खऱ्या अर्थाने त्यांना धन्यवाद देईन की आज आमच्या शाळेत खऱ्या अर्थाने त्यांनी वह्या वाटप केलेला आहे आणि त्या वह्यांचा निश्चितपणे सदुपयोग होईल एवढं मी बोलतो आणि त्यांना धन्यवाद देतो आणि अशाच पद्धतीने आम्हाला आमच्या शाळेला सहकार्य करावं अशी विनंती करतो.